नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे सातारा, आवक आहे 445 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1250 रुपये. पुढील बाजार समिती कराड, आवक आहे 150 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1200 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर, आवक आहे 19,767 क्विंटल, जात आहे लाल कांदा, किमान दर 300 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढील बाजार समिती धुळे, आवक आहे 665 क्विंटल, जात आहे लाल कांदा, किमान दर 100 रुपये, कमाल दर 1370 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती जळगाव, आवक आहे 1528 क्विंटल, जात आहे लाल कांदा, किमान दर 450 रुपये, कमाल दर 1405 रुपये, सर्वसाधारण दर 977 रुपये.